अकोल्यातील खदान पोलीस स्टेशनच्या पथकाने केवळ सहा तासात जबरी चोरी प्रकरण उघडकीस आणत आरोपीला अटक केली आहे. फिर्यादी मुकेश बगडिया हे एक लाख वीस हजार रुपयाची रोकड घेऊन मोटरसायकलने जात असताना चार बंगला परिसरात अज्ञात इसमाने त्यांच्या डोळ्यात मिरची पावडर फेकत बॅग हिसकावून पलायन केले होते. घटनेनंतर पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी तातडीने आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिले. तपास पथकाने सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीचा मार्ग काढत झुडिओ परिसरातून अनमोल प्रभाकर पिंजरकर वय बावन्न यास ताब्यात घेतले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली सुद्धा दिली. कारवाईत आरोपीकडून एक लाख वीस हजाराची रोकड, गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल किंमत पन्नास हजार आणि मोबाईल दहा हजार असा एक पूर्णांक ऐंशी लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई एस पी अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी व डीवायएसपी सुदर्शन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मनोज केदारे आणि त्यांच्या पथकाने केली.
अ, दिनांक पाच बारा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सव्वा दहा वाजेच्या दरम्यान खदान पोलीस स्टेशनच्या हद्दीत चार बंगला या ठिकाणी एक जबरी चोरीचा प्रकार घडला असल्याची माहिती पोलीस स्टेशनला मिळाली. त्या अनुषंगाने अ, पोलीस स्टेशननी अ, तपास अ, सुरू केला. सीसीटीव्ही तपासले, फिर्यादी यांना अ, विश्वासात घेऊन फिर्यादींकडून अ, फि- अ, अचूक माहिती घेतली. त्यात त्या समोर आरोपींनी जे वाहन वापरलेलं होतं त्या वाहनाचा अ, पाठलाग केला. सीसीटीव्ही मधून त्या अ, त्याची मुवमेंट तपासली आणि एकूणच याच्यामध्ये अ, जो अ, आरोपी आहे त्यांनी मिरची पावडरचा वापर त्या फिर्यादीच्या डोळ्यावर अ, केला होता अ, आणि त्या फिर्यादींकडून एक लाख वीस हजार रुपये कॅश, दहा हजाराचा मोबाईल अ, अशा पद्धतीचा त्यांनी अ, जबरी चोरी त्या आरोपींनी त्या ठिकाणी केली होती. आणि एकूण डीबी खदान डीबी पथकाने त्यामध्ये अ, कलम तीनशे नऊ ऑब्लिक सहा अ, भारतीय न्यायसंहितेप्रमाणे गुन्हा दाखल करून त्या आरोपीला अटक केली आहे. त्याच्याकडून शंभर टक्के रिकव्हरी या ठिकाणी टोटल एक लाख ऐंशी हजार रुपये आरोपीच्या वाहनासह करण्यात आलेली आहे. आणि आरोपीला पीसीआर किती दिलाय? पीसीआर साठी आरोपीला अ, अ, न्यायालयामध्ये हजर करणार आहे. पुढील आरोपीचा पूर्व रेकॉर्ड आहे. अ, प्र- प्रथम दर्शनी तो नाशिक अ, या ठिकाणी त्याच्यावर दोन तीन गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळते. प्रॉपर तो पिंजरचा आहे आणि अ, पुढचा अजून त्याचा रेकॉर्ड काढायचं काम सुरू आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.